कळमेश्वर-पारशिवनी पोलिसांची मोठी कारवाई, कुख्यात गुन्हेगारावर मोक्काचे अस्त्र. नागपूर कळमेश्वर नागपूर ग्रामीण पोलीस दलाने गुन्हेगारी जगतावर मोठी जरब बसवण्यासाठी धडक मोहीम हाती घेतली असून कळमेश्वर आणि पारशिवनी परिसरातील एका सराईत गुन्हेगारावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम म्हणजेच मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. कळमेश्वर, जिल्हा नागपूर येथील आरोपी अब्दुल मतीन अब्दुल गफ्फार शेख, वय बावन्न वर्ष, राहणार पालोरा, तालुका पारशिवनी यांच्याविरुद्ध पोलिसांनी हा कठोर निर्णय घेतला आहे. या आरोपीने यापूर्वी संघटितपणे गुन्हे केल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पारशिवनी पोलिसांनी पोलीस उपअधीक्षक पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत एक विशेष प्रस्ताव सादर केला. या प्रस्तावावर नागपूर ग्रामीणच्या पोलीस अधीक्षकांनी सकारात्मक भूमिका घेत तो अंतिम मंजुरीसाठी विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे पाठवला होता. सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या प्रस्तावाला विशेष पोलीस महानिरीक्षकांनी अधिकृतपणे मंजुरी दिली असून आता या गुन्ह्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक, दोन, तीन, दोन आणि तीन चार यांचा समावेश करण्यात आला आहे. या कारवाईमुळे कळमेश्वर आणि पारशिवनी परिसरात मोठी खळबळ उडाली असून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचे धाबे दणाणले आहेत. या प्रकरणाचा सखोल तपास आता रामटेक विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांच्याकडे सोपवण्यात आला असून पोलीस या संघटित गुन्हेगारीचे मूळ शोधून काढणार आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.